कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर बघा आज आहे शनिवार आणि आता ओमाला लागलेलं आहे सुट्ट्या. कालचं गॅदरिंग झालं, त्यानंतर बघा आज ना आमच्या इथं म्हणजे तीन दिवसापासून आमच्या इथं ना यात्रा चालू आहे मोरया गोसावीची, म्हणजे तीन दिवस असते ती. तर आज जेवण आहे, काल पण जेवण होतं, आज पण जेवण आहे आणि आम्ही दरवर्षी जात असतो तिथे. तर आत्ता आम्ही तिथेच निघालेलो आहोत आणि <laughs> सोबत तुम्हाला सांगते, हे बघा आम्ही ना तिथं गेलो ना की सोबत काहीतरी घेऊन जात असतो, लोणचं वगैरे असं. तर हे बघा मी ह्या डब्यामध्ये ना लोणचं घेतलेलं आहे. म्हणजे तिथे जेवायला बसतो ना तर मस्त डाळ भात वगैरे असतं आणि ते थोडंसं गोड असतं ना त्यांचं. आता मोठे जे स्वयंपाक करतात त्यांचं जेवण थोडंसं वेगळं असतं, तर भाजी थोडीशी गोड वगैरे लागते. मग तिथं मागच्या वर्षीसुद्धा गेलो होतो, मग कोणी चपाती घेतली होती, कोणी ठेचा घेतला होता सोबत आणि मी आता लोणचं घेतलेलं आहे सोबत. तर तिथे यात्रा पण भरते, दर महिन्याला सुद्धा यात्रा असते. आणि ही जी एक यात्रा आहे ना वर्षातली एक, ही तीन दिवस असते. तर आजचा शेवटचा दिवस आहे. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही निघतोय.
हा बोला ना.
आता आता
नाही म्हणजे थांबा दोन मिनिटं.
या ना
हॅलो. हा
थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटात बोलते, दोन मिनिटं थांबा म्हणते.
मग
आणि मग आम्ही रिक्षाने चाललोय आता. बसने जायचं होतं पण बसचा टायमिंग चुकलेला आहे, त्यामुळे आता आम्ही निघालोय रिक्षाने.
वर्षाताईच्या इथं नाही बसला का? ते लाईव्ह लोकेशन लागतं त्याच्या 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 घरातलंच फॉर्म भरायचा.
आणि चौघी जणी बसलोय इथं. आम्ही तसं सात आठ जणी बसतो एकमेकींच्या मांडीवर, पण आज चौघी जणीच आहे. आमच्या दोघी तिघी जणी, एक मेंबर जरा बेडरेस्ट घेते आणि दोन मेंबर आहेत ते मागून येणार आहेत नंतर.
काय झालं?
ही डिक्की दिसते ना, ह्यामध्ये सुद्धा बसत असतात. मग आता आम्ही चौघी जणीच आहे.
ऐकायला नाही येते, खाली उतरले का रिक्षा मधनं कसे?
हा, तर चौघी जणीच आहे आम्ही.
हा युनी हा
आणि ह्या ताई आहे ना, ह्या रेसिपी छान बनवतात, यांचे रेसिपीचे व्हिडिओ असतात युट्यूबला.
हो सॉरी बोलतोय का?
म्हणजे दिवसभर त्यांना सांगितलं ना जेवण बनवा तरी दिवसभर बनवत राहतात.
हॅलो. हा करतो, थांबा, रिक्षात उतरले की मी.
तर आता थोड्या वेळातच आम्ही तिथं पोहोचू, जास्त लांब नाहीये, जवळच आहे.
हा तो फवारा उडवतोय ना हो गाडीवाला.
आवाज येतो की नाही काय माहिती. बडबड बडबड चालली यांची,
हा काय आहे बघा इकडे इकडं गाडी बघा दाखवत काय.
बडबड बडबड चालली यांची. फवारा फवारा मारायची गाडी आहे. ई मला वाटलं ब्लाऊज आहे,
मला बी ब्लाऊजच वाटलेलं.
स्कर्ट नाही आहे ते.
सगळं येऊ त्याच्यात हे वरचे.
ऐ चला
अरे छोटीशी
बघा इथून यात्रा चालू होते ही. आता आम्ही आलोय, किती वाजलेत आता? एक वाजलाय. आणि आता हळूहळू हळूहळू दुकानं उघडी होत आहेत इथली. तीन दिवसापासून आहे ना ही यात्रा?
पाच आज पाच उद्या बी का?
पाच चौथा दिवस आहे. काल पण जेवण होतं ना?
हा हो हो होत होत.
काल पण होतं ना जेवण? हा काल पण होतं म्हणजे वर्षाताई म्हणले काल पण होतं जेवण.
नाही काल पण होत. हॅलो. हा बोला आता.
गेल्या का आपण?
टोप्या भारी भारी आहे इथं.
आणि ते आता फॉर्म भरला
आवळे आलेत बघा मस्त. इथं हे हे जे फुलांचे दुकान आहे ना, हे कंटिन्यू असतात. कानातले काय सॉक्स येताना बघायचं ना आपण नंतर, पहिलं जे करून घेऊ. हा
वाटेने यायचं
हा राजश्री ब्लाऊज बघा कसलं भारी आहे.
तेच बघतोय कोमलला घ्यायचा एक पिंक कलरचा.
हम्म बघा ना चांगला तिच्यासाठी, सगळ्या साड्यांवर मॅच होईन असा.
बघू आता काय तिला बोलते मी, फोन लावते. ती म्हणते आई मी पुण्याला पैसा होईल ना. हा हा सांग. तसा काही प्रॉब्लेम नाही पण तिथं
स्ट्रेचेबल घ्या ना, नाही तर
हा
मस्त आहेत. आपला बघा मुलींच्या किती सुंदर आहेत.
करते मी. ती म्हणे एक तास बदललाय ना म्हणून काही बोलता नाही आलं जास्त.
छान आहे ना, कसले भारी आहे. नमूसाठी घ्या की. ही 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 ही
हे हे पायात घालून बघितलंय आज हो या दुकानात आलं तर प्राचीला किती सुंदर आहे ना.
ही भारी आहे बघा.
नाही बसत तिला, त्या ह्याच्यापर्यंतच येत आहे तिच्या पाय ते लब्बर पर्यंत. हा तर चालेल का?
हा ना, बंधनचं करा ना, बंधनचं.
तेच सांगते ना.
वर्षाताईचं होईल ना मेसचं किंवा याचं.
जाऊ दे, आपण दुपारी घरी आला की बोलू.
घरी आले बोलू म्हणाव, तिला सांगितलं मी वर्षाताईला.
मी सांगते तुम्हाला आयडिया देते.
हा हे कितीला आहे दादा?
पूर्वाची मम्मी शिंदेबाई.
पन्नास रुपयाला.
हा बट्टाई फुगली होती, लई बोलत होती यांना पूर्वाच्या मम्मीला आणि शिंदेबाईला. ऐन वेळेस जातात तेव्हा मला सांगतात, मला बोलवत नाही म्हणून.
फुगलेले आहे बायका, फुगल्या तर.
हा
काही ओढणी कितीला आहे?
हा
कमी नाही होणार का? कम नाही होगा?
चालतं, आल्यावर बोलू मग.
शंभर शंभर हा शंभर रुपये दोन घ्यायच्या होत्या.
क्रीम कलरची पाहिजे
क्रीम आणि हे बघा गोल्डन कलर मध्ये आहे आणि मला व्हाईट पाहिजे होती.
या दीडशे असेल,
ओढण्या आहे तिथं बघा मस्त.
दीडशेला असेल, दीडशेला म्हणतात.
हा दीडशे दीडशेलाच म्हणतात ना त्या
हा दीडशेला.
बायका, म्हणतात फुका घेऊन दे. <laughs> मला टोपी घ्यायची आहे. टोपी टोपी हा टोपी घेऊन ना, ती भारी दिसते.
हो एकसारखं मला बी घ्यायची थंडीची. हो थंडीची.
इथं बॅग छान आहेत. लिपस्टिकचे शेड आहेत बघा इथं. थांबा. अरे लिपस्टिक आहे सगळे मस्त, पूर्ण मेकअपचं सामान. इथे पर्स आहेत.
एकसारखे घ्या, बदला बदली करा. मग तेच म्हणलं म्हणलं बॅग न्या त्याच्या इथं माझ्या बापाची घ्यावं लागतं ना आपल्याला.
काय कशाला नाव टाकून घ्यायचे ना. अशाच घ्यावा लागतील ह्या. ही भारी आहे, कलरफुल हाय का? भैया कितने का है भैया? दो सौ वीस.
हम लोग को पंद्रह रुपए मिलता है.
हे भारी वाटते ना, जॅकेट टाईप आहे आणि थंडीचंही घालता येतं. पण कितीला आहे काय माहिती.
बारीकच्या बारीक आहे.
हा
काढलं बाई आपली. कितीला आहे?
बघा, चांगलं वाटतं ना.
बसेल का ते? मोठ छोटं होईल का?
कितने का है भैया?
का बरोबर बरोबर आहे?
नाही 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 नाही. हा
बोल नाही ते.
साडेपाच सौ.
हम्म.
मग बोला ना, चालल्या कुठं?
बराबर बोलो ना भैया.
दो लेने काय?
तीन सौ दो.
यश लगाता
बराबर है ना, तीन सौ रुपया.
साढ़े चार सौ रुपया आएगा उसमें.
चल चल ग.
भारी आहेत पण.
चिकन.
टिकत नाहीत ते.
तीस रुपयाला ते कोणते घ्या कानातले तीस रुपयाला.
कितीला आहे?
तीस रुपयाला कानातले, तीस रुपयाला.
करके दिखाएंगे.
हा
और इसे देखो, गाजर का साल निकालो छीलने का और दूसरा बाजू देखो, इसे कटिंग करने का.
हा
छोटा बारीक होना देखो, इसे क्रॉस मारने का और इसे देखो छोटा बारीक का.
इतना कटिंग किया ये.
हाँ, देखो इसमें कितना है कटिंग. और इसमें देखो, इसे घोपला आएगा, घोपले का देखो, इसे पहले से छीलने का और दूसरा बाजू देखो, इसे कटिंग करने.
करून बघा, तुम्ही करून बघा.
हा, करून बघा
दे भाई, दे भाई.
हा हा इकडे दाखवा असं.
मावशी, काय नाही होत, बघा. तुम्ही करून बघा.
हा
हा, असा दाबून करायचे होतो का?
होतंय होतंय. कसं?
हा, उलटा उलटा.
हे साल काढा तिकडे. हा
हा, चालेल.
हा, असं चाल करायचं.
हा बोले का?
किती रुपयाला आहे?
ते कसं? वीस रुपये.
बीस रुपयाला.
खाली वीस रुपयाला आहे. हा,
घ्यायचं का?
वीस के दो दो ना.
और इसे देखा मौसी,
कम नहीं आता.
कम नहीं आता.
कम
इसका एक ही दाम है,
हाँ वो
नहीं, ज्यादा भी नहीं.
बीस रुपये.
कटिंग करके दिखाओ.
और इसे गोभी का देखो, इसे कटिंग करने का और इसे आलू मटर बनाओ, देखो इसे
वैसे सीधा खींचने का, जैसे घोपला
वा,
गोभी
खींचे.
कोबीसाठी चांगलं आहे हे.
मंचूरी बनाओ, इसे सीधा खींचने.
हा मंचुरियन
मंचुरियन.
और इसे कोई सा भी
बनवायला.
कितीला आहे?
बीस रुपया, बीस
बीस रुपए, खाली
वीस रुपये, वीस रुपये.
रुपया.
बीस रुपए का मौसी.
आपल्याला काय आम्हाला कळत आहे.
और इसे देखो, काटने का, चलाने का देखो.
दाखवा बरं.
आता का?
हळूहळू.
बस, बहुत महंगा, तीस रुपए का है.
हा हा अभी आगे आगे.
आगे कट मारेंगे तो छोटा छोटा आएगा वो. हाँ, वैसा कट मारने का.
हाँ, ऐसे कट मारने का.
अरे लांब लांब जरा, लय जवळ मार.
फिर खींचने का, फिर उसी पे खींचो आप.
फिर खींचिए, फिर खींचिए, जो कट लगाए उस पे खींचिए ना.
हाँ हाँ, इस पे चलाओ आप.
हाँ हाँ सर,
आले ना, आले ना, काय नाही येत मावशी.
बस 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 बस.
किती छान केलंय ते. पुढे जा ना थोडीशी.
आम्हाला सोडून जाशाल तुम्ही.
साठ नंबर आहे काय?
हा, राजेश्री ताई. कुठं? ए हारू बिरू नका ए बाबा. चालू आहेत आमच्या लाईनीसाठी बघा तेव्हा आमच्या दोन मैत्रिणी हरवलेल्या.
एवढी लाईन पार पाडायची जरा काहीतरी टाइमपास पाहिजे.
हा, आणि ही एक बाई आहे ना इथं, ही पण मध्ये घुसलेली आहे. साईडला व्हायचा, मी अजिबात तिथं घेऊ देणार नाही प्रसाद. आम्ही रात्रीपासून येऊन थांबलेलो आहे इथे.
मी परवापासून थांबलीये, चतुर्थीपासून.
हा, नंबर लावलेले आहे, पाच सहा जणी येणार आहे आमच्या.
मी चतुर्थीपासून थांबलीये, चतुर्थीपासून.
कधीपासून? मी मागच्या चतुर्थीपासून थांबलेली आहे इथे. ही बाई रात्री बारा वाजल्यापासून आलेली आहे. शेट यार, सोबत आलो होतो, हरवल्या दोघी जणी.
डबा घेत डबा डबा
हे बघा प्रसादासाठी लाईन. दादा डेंजर
जास्त टाइम करायला.
मी म्हणते दादा या इकडे नंबर लावलाय म्हणते आम्ही. डेंजर आहे दादा. बघा गर्दी. हा, या रे. आमच्या दोन मैत्रिणी राहिला म्हणजे आमचे दोन लेकर घरी राहिले, बोलून घेतो त्यांना फोन करून.
दादा म्हणतात आमचे
आमचे दोन लेकर घरी राहिलेत म्हणते त्यांना बोलून.
बोलो बोलो, आम्ही येऊ देऊ.
डेंजर आहे बाबा रे.
आमचा नंबर येतोय म्हणलं.
तुम्ही काय आणलं की नाही? आम्ही लोणचं आणलंय सोबत. आम्ही लोणचं आणलंय सोबत.
काय आणलंय का नाही?
आ, झालं झालं आता बिचाऱ्या.